नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल बघून तुमका समजला असत की आपलो व्हिडिओ कशाबद्दल असतलो. तर आपलो व्हिडिओ असतलो आपलो देवगडचो राजा हापूस आंब्याबद्दल. तर मित्रांनो, तुमका एक सांगूचा की ह्या वर्षी सीझन आपलो एक महिनो लेट चाललो, कारण मधी पावसान गडबड केल्यामुळे थोडं मोहर पण ह्यो झालो, बरेच हे गोष्टी झाले आणि ह्या वर्षी आंबो पण कमी आहे. तर सीझन आपलो थोडं लेट झालेलो असा. तर सगळं तुमका सांगताय काय हा काय नाही, तर तुम्ही बघू शकतात आपले आपण बरोबर आंब्याच्या बागेत असा. आपल्या दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी पण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन इलाव. आणि चला, तुमचो जास्त वेळ न घेता तुमका सगळा सांगूसाठी मी ह्या व्हिडिओची सुरुवात करतोय. तर भेटूया आता व्हिडिओमध्ये. सीझन आहे बघा, तुमच्यासाठी जपून ठेवलेले आंब्यांची वाढ होता, बघू शकतास. आपल्या बागेत असाव. सगळे डिटेल्स कधी सुरू होतला काय होतला तर सगळं मी तुमका ह्या व्हिडिओत सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही आंबे बघू शकतास, हे आंबे तुमच्याच घराकडे येणार होता. श्रावणी मित्रांनो, आंब्याची साईज बघू शकता. तुमका साधारण ह्यो आंबो आता हा तो एक साधारण 10 ते 15 मार्च पासून आपण ह्याची विक्री चालू करतलो. त्याच्यामुळे आपला जो नंबर आहे तुमका आता ह्याच्यामध्ये स्क्रीनवर जो नंबर दिसता तो नंबर सेव्ह करून ठेवा. बऱ्याच जणांकडे आपला नंबर असतलो, पण ज्यांच्याकडे नंबर नसत, जो पहिल्यांदा ही व्हिडिओ बघतात त्यांनी तो नंबर सेव्ह करून घ्यावा. मेन म्हणजे आपण आंब्याचा ह्या चालू केला तेव्हापासून आपण काय केला की लोकांपर्यंत ऑर्गॅनिक आंबो जाऊ होयो याच्यासाठी माझा प्रयत्न राहिलेलो आधीपासून. आपण मेन म्हणजे झाडांमध्ये कधी कल्टर घालत नाही, किंवा तुमका विषय माहितीच असतात, आपण कधीही कल्टरचा वापर करत नाही. जा ऑर्गॅनिक हा तर ऑर्गॅनिक पद्धतीने तुमच्यापर्यंत आणला जाता. आणि आंबो पिकवण्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा आडीमध्ये टाकलेलो आंबो आम्ही तुमका देता. <clears throat> त्याच्यामुळे मधी मधी विषय होता बघा की मधी मधी आंबो गोड लागत नाही, ह्या लागत नाही. तो कसो विषय असता, वातावरणाचो त्या आंब्यावर फरक पडता. आता वातावरणामध्ये चढ उतार झालो ना, त्याचो फरक ह्यो आपल्या झाडांवर, आपल्या आंब्यांवर पडत असता. जर तुमका सगळेच आंबे गोड लागतात, म्हणजे जर तुम्ही म्हणता एकदम ह्याच्यासारखे गोड आहेत, तर मी बोलत नाही काय विवाद होत, तर ते समजून जावा. पण आपलो जो आंबो हा तुमका तो पूर्ण 100% नॅचरली तुमका मिळतलो, ऑर्गॅनिक आंबोच मिळतलो. आपली पिकवण्याची पद्धत तीच आपली ह्याची आंब्याच्या मुळामध्ये पण आपण खयचाही कल्टारचा वापर केलो जात नाही. तुम्ही आंब्याची साईज बघू शकता. अगदी 10 ते 15 मार्चपासून आपण आता ह्यो आपलो सीझन चालू करतो. आणि बरेच आपले कस्टमर आहेत जे जेन्युअन आहेत, जे लास्ट वर्षापासून, अगदी 3-4 वर्षापासून आपल्या सोबत आहेत, त्यांकाही माहिती आहे की आपलो आंबो काय असता तो. आणि मित्रांनो, आमका ना एक प्रॉब्लेम फेस करूचो लागता. आम्ही आंबो आहे ना ना व्यवस्थितच पाठवता. आंब्याची जी वाट लागता ना ती ट्रान्सपोर्टमध्ये लागता. कारण आकडी घेणार, कारण ना मित्रांनो, आमचे जे पुण्याचे कस्टमर आहेत ना ते सांगूक लागले की तुम्ही एकदा या स्पेशली. आणि हे जे आंबे खंय उतरवतात ना, भर उन्हात आंबे असतात मित्रांनो. आता त्याच्याबद्दल काय करायचं ना ताच आमका समजत नाही, खयची ट्रान्सपोर्ट पकडायची, काय करायचं. कारण ट्रान्सपोर्टमुळे ना आंबो खराब होण्याचे भरपूर चान्सेस होतात आपल्याकडे. तर तुम्ही बघू शकताच.
पण आपले ट्रान्सपोर्ट पण आपले बरे आहेत, आपण पाठवतात ते बरे आहेत.
हा, इकडचे बरे आहेत, पण आता बरे मधी मधी ना काय प्रॉब्लेम होता तोच समजत नाही आमका, की नुसते भर उन्हात असतात आंबे. तर श्रावणी त्यांका या साईडला दाखव. हे सगळे आंबे तुमच्या घरी येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही फक्त ऑर्डर देऊक तयार राहा. जसो सीझन चालू होईल तसो आपलो व्हिडिओ नाही तर पॅम्पलेट आपल्याकडे जे नंबर सेव्ह आहेत त्या नंबरवर येतलो. ह्यो आता व्हिडिओ बघून तुम्ही माका कॉल करा की तुमका पण आंबो लागणार हा, तर मी तुमचो नंबर सेव्ह करून ठेवीन. एकदा नंबर सेव्ह झालो आणि एकदा सीझन चालू झालो की तुमका बरोबर तो मेसेज येतलो. तर हे आंबे बघू शकतास तुम्ही. आणि आता तुम्ही म्हणशाल की आता मार्केटमध्ये पण आंबो येतात, पण जो सुरुवातीचो आंबो आहे ना तो, तर मित्रांनो सुरुवातीचो आंबो आहे ना तो कसो ह्यो जो मोस्टली आम्ही हेका पाठवतो, कोणाक दलालांका पाठवतो, कारण आम्ही पैसे उचललेले असतात कायच्या ना कायच्या आंब्याच्या कामासाठी पैसे लागतात, त्याच्यासाठी उचल, त्याच्यामुळे आम्ही तो आंबो तकडे पाठवतो. आणि रेट पण जास्त असतात, आपल्या सर्वसामान्य माणसांका परवडत पण नाही. मग त्याच्यामुळे जेव्हा एकदम व्यवस्थित रेट येत ना तेव्हाच मी तुमच्यासाठी, आणि जो माका वाटतं की हा आता ह्यो आंबो चांगलो तेव्हाच मी तो आंबो तुमच्यासाठी घेऊन येणार. कारण तुमकाही माहिती आहे मागच्या वर्षी आपले सगळे कस्टमर सॅटिस्फाईड आहेत. तर आंबो बघू शकतास तुम्ही.
तर यंदा पण आपण तुमका तुमचे जे ऑर्डर असतील ते सगळे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतला. त्याच्यामुळे ऑर्डर भरपूर देवा. तुमका चांगलो आंबो देवचा काम माझा असा, ता मी बघून घेईन. फक्त तुम्ही ऑर्डरचा बघा आणि मी ट्रान्सपोर्टचा पण बघतोय, जेणे अर्थी तुमच्याकडे व्यवस्थित आंबो येईल. फक्त मी काय म्हणतोय माहिती आहे मित्रांनो, समजा आता थोडक्यात पुण्याचे कस्टमर, जर मी पुण्यात आंबो पाठवतोय ना, तर त्यांनी शक्यता ना गाडी सकाळी जाताना तर सकाळी पिकअप करा. नाही तर काय होता, तुम्ही संध्याकाळी आंबो घेतलास ना, तो दिवसभर उन्हात म्हणा किंवा शेडमध्ये तापता आंबो, मग त्याच्यामुळे पण खराब होण्याचे चान्सेस असतात. शेवटी तर एक फळ हा, कोणी आपल्याकडचो माणूस तुमका कोणी खराब आंबो भरून देणार नाही. जे जेन्युअन शेतकरी आहेत ना, ते तुमका चांगलोच आंबो देतले. पण विषय काय होता, जर ट्रान्सपोर्टमध्ये गरमीमध्ये तो आंबो जरा भाजता आतमधनं, मग त्याची काळजी घ्या. जर तुमच्याकडे गाडी सकाळी येताना तर सकाळी आंबो पिकअप करा. तर बघू शकता या झाडांवर आंबे सध्या तयार होतात. आणि जास्त करून ना मी एक जेन्युअन तुमका सांगते, मोठा फळ वया माका 350 ग्रॅमचो आंबो होयो, 400 ग्रॅमचो आंबो होयो, जेवढा मोठा फळ असताना खराब होण्याचे चान्सेस तेवढे जास्त असतात.
हा, जेवढा मीडियम असताना तर तुमका टिकणार पण चांगला आणि त्याची चव पण चांगली असता. आणि मोठा फळ असता तर लगेच खराब होता आणि ते म्हणजे लासा बिसा त्याच्यातच जास्त तुमका मिळता.
तर बघू शकतास, ह्यो जो आंबो आहे ना, ह्यो 5-5.5 डझनीसाठी तयार होतलो आंबो ह्यो. ह्यो बघू शकतास तुम्ही आंबो. तर ह्यो आंबो 5-5.5 डझनीसाठी तयार होतलो. आपल्याकडनं आंबो घेऊन पुढे विकत असतो, तुम्ही पण 100% पुढच्यांका खात्री द्यावा की आंबो ह्यो चांगलोच येतलो. आणि आपला मी 100% गॅरंटी खायची देते माहिती, तुमका जो मिळणारो आंबो ह्यो देवगड हापूसच असणार.
हा, कर्नाटक बिर्नाटक.
नाही, कारण कसो विषय होता हैना, जो मी कसो डायरेक्ट पाठवतोय कस्टमरांका, हैना मी जर समजा दुसऱ्याकडे पाठवतोय, दुसऱ्याकडनं तुमच्याकडे येतात ना, तर तो एक धोको असता की मधल्यामध्ये त्याच्या आंब्यामध्ये मिक्सिंग होईल, हापूस आंबो काढून त्याच्यामध्ये दुसरं भरती. तशी गोष्ट आपल्याकडे होत नाही. तुम्ही माझ्याकडे ऑर्डर दिलास डायरेक्ट की हैना जो आंबो जातलो तो डायरेक्ट तुमच्या ॲड्रेसवर येतो, त्याच्यामध्ये खहीच चेंजिंग होणार नाही किंवा कधी भेसळ किंवा आंबो त्याच्यातनं काढून दुसरो आंबो भरलो ही गोष्ट आपल्या बाबतीत होणार नाही. ही माझी गॅरंटी असते. कारण मी हय जी पॅकिंग करतलोय त्या पॅकिंगचो फोटो पण तुमका पाठवतलोय, तीच पॅकिंग तुम्ही तुमच्याकडे इल्यावर चेक करूच्या. तर आता ह्यो बघा, ह्यो आता मोहर येता, ह्यो आंबो कधी येतलो सांगा माका.
ह्यो मे महिन्यात.
ह्यो मे महिन्याच्या एंडिंगान येतलो, मे महिन्यात येतलो.
आणि काय सांग.
आंबे तुम्ही बघू शकतास. लवकरच तुमच्यासाठी आपण आता ह्या सुरुवात करतला. ह्या वर्षी थोडं लेट झालो, कारण बऱ्याच जणांचे माका मेसेज इले, ह्या इले की मग आता मार्केटमध्ये आंबा येऊ लागला आहे, आंब्याचा वास येऊ लागला आहे. तर मी त्यांना एवढं सांगितलं आहे की जरा थांबा, तुमका प्रॉपर देवचा असा प्रॉपर देवचा माका, त्याच्यामुळे मी घाई करणार नाही. ह्यो ओढून ताडून कोवळे बिवळे काढून ह्यो माझो विषय नाही, कारण मी देताना ह्यो बघा ह्यो आंबो पण ना ह्या करून देऊ शकतोय, पण आंबो कसो तयार होऊ ह्यो, कारण तुम्ही पण पैसो टाकतलाच, कारण त्या पैशाक किंमत आहे, त्याच्यामुळे उगाच काहीतरी देवचा म्हणून आपण देणार नाही, एक व्यवस्थित प्रॉपरच देणार. आणि दुसरी गोष्ट, आता जे तुमका स्क्रीनवर नंबर दिसतं ते दोन्ही नंबर सेव्ह करा. पहिलो नंबर माझो हा आणि दुसरो नंबर जो दिसता तो भावजींचो नंबर असा. तर तुम्ही समजा माझो लागलो नाही तर भावजींका कॉल करून पण ह्या कॉन्टॅक्ट करू शकता. खंयच्याही नंबर का कॉल करा. बसला. तर मित्रांनो मागचा विषय सांगतोय, बऱ्याच कस्टमर म्हणजे आपल्याकडचे नाही, आपल्याकडचं तर प्रॉपर होता, पण बऱ्याच जणांका ना मागच्या वेळी फसवणूक झाली. म्हणजे देवगड हापूसच्या ह्याच्यात ना त्यांनी आतमध्ये दुसरो ह्या केला नाही. आणि काय करतात माहिती आहे, मुंबईत जे भैया विकतात ना, चुकून सुद्धा आंबो घेऊ नको, तुमका कमी किंमत लावतले, चुकून पण त्यांच्याकडनं आंबो घेऊ नको, कारण त्याच्यामध्ये देवगड हापूस नसताच.
कारण आमका ना असे फोन येतात आणि मग काय सांगतात ना, आमकडे 400 रुपये डझन मिळता, मग तुमचं 1000 रुपये डझन कसो?
आता जेव्हा 1000 रुपये डझन आंबो चाललेलो ना मागच्या वेळी, तेव्हा मुंबईत भैया 400 रुपये डझनान देवगड हापूस विकवते. देवगड तर याकच हा, तर देवगडातच पुऱ्या सगळीकडे 1000 रुपये रेट चालू हा, तर मग हेंका 400 रुपयान कसो परवडता, ह्यो पण विचार करा.
कसो मिळत होतो?
म्हणजे जर कमी मिळता म्हणून तुम्ही जर देवगड हापूस खाऊक जाशाल तर ते 400 रुपये पण फुकटच तुमचे. ह्या सांगूचो उद्देश आहे माझो.
कारण तो मग देवगड हापूस नसता, काहीतरी दुसरं कसलो तरी आंबो तुमका बॉक्स मध्ये भरून देतो.
बॉक्समध्ये भरून देतले, देवगड नाव लिहिलेले बॉक्स मिळतले तुमका. एवढा काय एवढा मी माझो स्वतःच सांगते. आम्ही कोल्हापुरात कसं आमची फॅक्टरी असल्यामुळे आम्ही सामानासाठी नी कोल्हापुरात जातो. तर कोल्हापुरातल्या माका एकान काय सांगल्यान, माका तुमचो आंबो नको देव, माका फक्त देवगड हापूस लिहिलेले बॉक्स पाठवा. 1000-1200 बॉक्स माका दर 2 आठवड्याक लागतले. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही विचार करू शकतास की किती फसवेगिरी होता. पण जर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट करताच ना तर मी तुमका एवढाच सांगेन की तुमका प्रॉपर आणि प्रॉपर देवगड हापूसच मिळणार, त्याच्याशिवाय दुसरो आंबो खंयचो मिळणार नाही.
तर बघू शकतास बाग पण आपण स्वच्छ ठेवलेली आहे. आपण किती काळजी घेता हे तुमका प्रत्येक व्हिडिओतना दिसतात. आणि ह्यावेळी मी तुमका प्रॉपर आपण आंबे जे पिकत घालता, मी काय करतोय माहिती, काय विषय होता माहिती, मी असं म्हणतोय पण नंतर एन टायमाक ना म्हाका तुमकां दाखवूक गावत नाही, कारण आंब्यांची कामाच आणि तुमची ऑर्डर्स कंप्लीट करूची एवढी ह्या असताना त्याच्यामुळे तो वेळ मिळत नाही. तर मित्रांनो एक विषय तुमका बोलूचो हा की बरेच ना मग सीझनमध्ये ना फोन येतात की नाही आम्हाला तुमच्या बागेला भेट द्यायची आहे, आम्हाला बागेत येऊन आंबा खरेदी करायचा आहे. तर मित्रांनो तुमका बागेत येऊचा ना येवा, पण सीझन का येऊ नको हीच माझी विनंती असा. सीझन का कशाक येऊ नको, कारण आम्ही ना तुमका सांगता सकाळी 5 वाजता उठता, थंय ना आमची जी कामं चालू होतात ती रात्री 1-2 वाजता कधी संपतील तेव्हा संपतील, कारण तुमची ऑर्डर असतात, तशीच बऱ्याच जणांची ऑर्डर असतात जे आपले दलालांका द्यायची असतात, तुमची ऑर्डर कंप्लीट करूची असतात. त्याच्यात ना मधी जो कोण इला ना तर तो सगळा मग तो कामाचो खोळंबो होता. तुमका बागेत येवचा ना जेव्हा सीझन संपात किंवा सीझन येवच्या आधी तुम्ही येवा, बागेत भेट देवा, आपण बागेत बसू मस्तपैकी निवांत आणि बोलू, सगळे चर्चा करू, पण सीझनमध्ये येऊ नको. सीझनमध्ये ना खूप गडबड होता मित्रांनो, त्याच्यामुळे बाकी तुमका कधी वाटत ना कधी येवा कधी या करा. आपण बाकीचे जे हे जर 4-5 महिने सोडलात ना तर बाकीच्या वेळी फ्री असता तुमका, आपण बागेत फिरूया सगळे जेवढे बागे आहेत. आता हय ह्या बागेत आपली एक साधारण 60-70 कलमं, तशीच दुसऱ्या बागेत आपली 101 कलमं, तसे 3-4 बागे आहेत. आणि ते पण ठिकाणी कसे माहिती गाडी जायत नाही, त्याच्यामुळे मग त्यासाठी आम्ही तुमका प्रॉपर असं चलत किंवा ह्यांनी जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्या शक्य होत नाही. तर सांगण्याचा उद्देश ह्योच. हे आंबे दाखव श्रावणी, 5 डझनी फळसाठी तयार होतात आंबे.
चला तो बांबू पडलो खाली. तो बघ.
तर मित्रांनो ह्योच तुमका अपडेट द्यायची होती. तर आपण सीझन चालू करतो एक साधारण 10 ते 15 मार्च पासून. तर आपले जे जुने कस्टमर नवीन कस्टमर स्क्रीनवर नंबर दिसता, कॉन्टॅक्ट करा. तुमचा नंबर मी सेव्ह करून ठेवीन. तुमच्या मी नंबर सेव्ह करताना कसं करते, तुम्ही पुण्याचे असाल तर पुणा म्हणून सेव्ह करते, मग माका समजाक बरा पडता. तर खई ओव्हरऑल इंडियात तुम्ही खई असास किंवा इंडियाच्या बाहेर तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टने पाठवा. मी इंडियामध्ये खई तुमका आंबो देऊ शकतोय, तुम्ही खैनाही सांगा माका, तुमच्यापर्यंत आंबो पोचवची जबाबदारी माझी. तर तुमची काही ऑर्डरी असतील आणि तुमका जर खरोखर ओरिजिनल देवगड हापूस हवं असत तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि Shravani Sanket तुमका ओरिजिनल देवगड हापूसच आणि ऑर्गॅनिक हापूस देवचो, ऑर्गॅनिक हापूसच देणार त्याच्यामुळे.
आणि
तर चला ही व्हिडिओ कशी वाटली ती सांगा, आपली बाग कशी वाटली ती सांगा आणि देवगड हापूस तुमच्यासाठी लवकरच आम्ही घेऊन येत आहोत. तर चला हे व्हिडिओ हेच संपवत आहे. तुमचे फोन येऊन देत, ऑर्डर येऊन देत.
पण आपलं सीझन चालू होता 10 ते 15 मार्च पासून. पण त्याच्या आधी तुम्ही क्वेरी असतात, तुमका काय विचारूचा असतात तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर तुमका विकूचत पुढे आंबे तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे या हा मग ते किती क्वांटिटी घेऊचे, काय मिनिमम किती बॉक्स तुमका घेऊचे लागतील तुमका सगळं सांगतलं. त्याच्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. पण अजून रेट इलो नाही बाहेर. तुम्ही जर आत्ता फोन करून रेट विचारशाल ना तर मी 10 तारखेचो 15 तारखेचो रेट मी तुमका आत्ता सांगू शकत नाही.
कारण आता त्याचा माझ्या मते 10 ते 15 हजार रुपये पेटी चालू आहे.
आता सध्या 10 ते 15 हजार रुपये पेटी चालू आहे. त्याच्यामुळे तुमका एवढे महाग नाही मिळतले, कमी होतलो, त्याचा तुम्ही टेन्शन घेऊ नको. तर मित्रांनो बघा, ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलास, कशी वाटली ती सांगा नक्की. आणि काय तुमचे जर डाऊट्स असतील तर आपला नंबर असा, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा, जास्त कॉल करू नको. आणि जर तुम्ही नवीन असाल, जुने असाल, काय तुमचे जुन्यांचे पण डाऊट्स असतील तर मला ह्याच्यावर कळवा. आणि नवीन असाल तर मला कॉल करा, मी तुमचा नंबर सेव्ह करून ठेवीन. आणि दुसरी गोष्ट, 10 तारीख का आपली बुकिंग ओपन होता, 10 मार्च. 10 मार्च का आपली बुकिंग ओपन होता, कारण सुरुवातीक आंबो आधी थोडोचा जो काय असात बुकिंगनुसार तो आम्ही तसं बुकिंगनुसार देणार आता आंबो जो हा तो तुमका फोनवर सांगितलो जाईल. आणि दुसरी गोष्ट, पहिले आंबे हे ज्यांची पहिली बुकिंग आहे त्यांना मिळतील, त्यानुसार मिळतले. तर चला, आपलं आता सीझन चालू होता हळूहळू. आंबो थोडो या वर्षी, पुढचा काय समजत नाही, जो मागचो मोहरा तो किती टिकता काय टिकता त्याच्यावर पुढचो आंबो हा. पण सुरुवातीक आपल्याकडे आता 1-1.5 महिना आंबो असा व्यवस्थित, त्याच्यामुळे बुकिंग चालू झालेली असा. तुम्ही बुकिंग का मेसेज करू शकता, व्हॉट्सअप का मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. पण आता रेट विचारू नको, बाकीची प्रोसेस जर तुमका कशी विचारू शकता काय कसा आता सगळं मी तुमका सांगतलंय. तर कॉल करा खाली दिलेल्या नंबरवर आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.